आपण पाहत आहात Live Maharashtra Police Time.
बाळ भगवान शिक्षण प्रसारक मंडळ अहमदपूर द्वारा संचलित आयुर्वेदिक कॉलेज अँड चॅरिटेबल ट्रस्ट hospital Udgir येथे वर्षभरात मोफत बाह्य रुग्ण तपासणी, पॅरालिसिस, वातरोग, मणक्याचे विकार, मधुमेह, गरोदर माता तपासणी, कर्करोग, बालकांचे आजार आदी तपासण्या अल्प दरामध्ये केल्या जातात. गोरगरीब लोकांसाठी आयुर्वेदिक कॉलेज उदगीर अल्पशा दरामध्ये सेवा पुरवते. संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब जाधव, सचिव बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष दीपाली जाधव, सहसचिव अविनाश जाधव, कुमुदिनी जाधव, सदस्य बळीराम इंगोले, सहसचिव अंकुश कानोटे, कोषाध्यक्ष किसनराव जाधव, सदस्य सहकार मंत्री बाबासाहेब जाधव पाटील आयुर्वेदिक कॉलेज यांच्यातर्फे आयुर्वेदिक कॉलेज यांच्यातर्फे live Maharashtra police time news channel Solapur यांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.